सरनौबत नेताजी पालकर विद्यामंदिर चौक शाळेचा आर एस पी कॅम्प चिंचमाळ येथे अगदी यशस्वीरित्या संपन्न झालाय. सरनौबत नेताजी पालकर विद्यामंदिर व यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय चौक या शाळेतील विद्यार्थ्यांचा रस्ता सुरक्षा दल व नागरी संरक्षण ऑर्गनायझेशन या विषयाअंतर्गत दोन दिवसीय शिबिराचं आयोजन दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी matheran च्या पायथ्याशी आदिवासी पाड्यावर करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन सकाळी दहा वाजता विद्याप्रसारणी सभा चौक संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अविनाशजी देशमुख यांच्या हस्ते आर एस पी ध्वज फडकवून करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी संस्थेच्या कार्याध्यक्षा सौ शोभाताई देशमुख, संस्थेचे सेक्रेटरी योगेंद्रभाई शहा, शाळेचे मुख्याध्यापक श्री भोमले सर हे देखील उपस्थित होते. यावेळी आर एस पी पथकांनी संचलन करून पाहुण्यांना मानवंदना दिली. त्यानंतर कॅम्पमधील विद्यार्थ्यांनी चिंचमाळ, निबारडी, दांडवडी या गावामध्ये ग्रामस्वच्छता अभियान राबविले. दुपारच्या सत्रामध्ये माजी सैनिक सुभेदार विनायक उपाध्याय यांचे सेनादलातील शिस्त आणि देशप्रेम या विषयावरील व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. संध्याकाळच्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांनी गावातील प्रत्येक चौका चौकात जाऊन रस्ता सुरक्षा, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती या विषयांवरील पथनाट्य सादर केली. रात्री ठीक नऊ वाजता ग्रामस्थांसाठी कॅम्पमधील विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन, नाट्य असे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम सादर केले. या कार्यक्रमादरम्यान प्रसिद्ध शिवव्याख्याते श्री प्रशांतजी देशमुख, ठाणे जिल्हा समादेशक शीतलकुमार शिंदे, नवी मुंबई समादेशक हनुमंत डुबल तसेच शाळेतील शिक्षकवृंद यांनी कॅम्पला सदिच्छा भेटी दिल्या. कॅम्पच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता कॅम्पमधील विद्यार्थ्यांसाठी ट्रॅकिंगचे आयोजन matheran च्या डोंगरावर करण्यात आले होते. सर्व विद्यार्थ्यांनी या ट्रॅकिंगचा अगदी अनोखा आनंद लुटला. या कॅम्पमध्ये विद्यार्थ्यांच्या गायन व फॅन्सी ड्रेस यांच्या स्पर्धांचे देखील आयोजन करण्यात आले होते. या सर्व स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ शिबिराच्या सांगतेच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे श्री परागजी देशमुख, प्रसिद्ध उद्योजक, पुणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आर एस पी मुंबई विभागीय समादेशक श्री विलासजी पाटील साहेब, उद्योजिका पियुजा देशमुख मॅडम, अतिरिक्त समादेशक आर एस पी बद्रीनाथ मिश्रा, नजीर शेख, ललिता सिंग, नलिनी पाटील या देखील उपस्थित होत्या. तसेच विद्याप्रसारिणी सभा चौक संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्री अविनाशजी देशमुख, कार्याध्यक्षा सौ शोभाताई देशमुख, सेक्रेटरी श्री योगेंद्रभाई शहा, शाळेचे मुख्याध्यापक श्री भोमले सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या दोन दिवसीय कॅम्पमधील विविध उपक्रम व या कार्यक्रमांचे उत्तम नियोजन आर एस पी विषयाचे शिक्षक तसेच जिल्हा समादेशक श्री शरद कुंभार सर यांनी केले होते.
हा कॅम्प यशस्वी करण्यासाठी त्यांना सहकार्य करणारे शिक्षक श्री आबासाहेब तांबवे, श्री सतीश बांबळे, श्री दीपक वाघ व सौ प्रेमला म्हात्रे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. तसेच शिक्षकेतर कर्मचारी श्री शरद सोनवलकर व श्री अनंता हंबीर यांनी देखील प्रचंड मेहनत घेतली. अशा प्रकारे सर्वांच्या सहकार्यामुळे शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले.